श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायरच्या स्पिनटॉर या जैविक कीटकनाशकाबद्दल. हे आपल्याकडं फ्रेश स्टॉक आजच अवेलेबल झालेला आहे. पंच्याहत्तर एम एल पॅकिंगमध्ये आपल्याकडे आज अवेलेबल झालेला आहे. स्पिनटॉर म्हणजे जसं कोर्टिवाचं ट्रेसर तसंच बायर कंपनीचं स्पिनटॉर. स्पिनटॉर हे बऱ्याच दिवसापासून मार्केटमध्ये असणारं एक कीटकनाशक आहे, पण एक दोन तीन वर्ष बंद होतं. परत बायरने त्याला परत चालू केलं आहे. ते आज आपल्याकडे फ्रेश स्टॉक अवेलेबल झालेला आहे. आपण बाहेरचे अधिकृत डिस्ट्रीब्युटर असल्यामुळं हे फ्रेश स्टॉक आपण मागवलेला आहे. बघूया आपण शेतकरी मित्रांनो, त्याची पॅकिंग नवीन पॅकिंगमध्ये आलेला आहे. आजच आलाय फ्रेश स्टॉक पंच्याहत्तर एम एल या पॅकिंगमध्ये. हा बघा, ये हे आहे बायरचं स्पिनटॉर, नवीन आकर्षक पॅकिंगमध्ये बायरचं स्पिनटॉर. हे बघा, नवीन पॅकिंग आली आहे. कोर्टिवाचं ट्रेसर तसं बायरचं स्पिनटॉर. याच्यामध्ये स्पिनोसाइड नावाचा कंटेन आहे, पंचेचाळीस टक्के एस सी हे फॉर्म्युलेशन आहे, जबरदस्त आहे, एक नंबर कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो. हे कपाशीवर वापरण्यासाठी आपण मागवलेलं आहे. आपल्याकडे ट्रेसर बरेच शेतकरी बंधू कपाशी वापरतात. ट्रेसर पेक्षा स्वस्तामध्ये एकदम जबरदस्त ब्रँडेड कंपनीचं स्पिनटॉर अवेलेबल झाला आहे, म्हणजे ट्रेसर अवेलेबल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपण कपाशीवर, मिरचीवर, त्याचबरोबर तूर आणि हरभरा या पिकावर येणाऱ्या शेंग पोखरणारी अळी, घाटे अळी, त्याचबरोबर थ्रिप्स या, त्याचबरोबर कपाशीवर येणारे अमेरिकन बोंडाळी यावर हे जबरदस्त काम करणारं कीटकनाशक आहे. अतिशय जबरदस्त रिझल्ट आहेत. हे जर एक वेळेस मारलं तर दीर्घकाळ कुठलीही किडी कपाशीवर येत नाही, जसं आळी आणि थ्रिप्स बऱ्याच दिवस याला कंट्रोलमध्ये ठेवण्याची ताकद ह्या स्पिनटॉर मध्ये आहे, स्पिनोसाइड मध्ये आहे. आपल्याला लागत असेल तर जरूर कॉल करू शकता. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे शेतकरी मित्रांनो अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो सहा पंच्याहत्तर पंचावन्न. या नंबरवरती कधी कॉल करून तुम्ही तुमची ऑनलाईन ऑर्डर बुक करू शकता. डिलिव्हरी चार्जेस आपल्याकडे लागतील एवढं लक्षात असावं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठल्याही पिकाच्या बद्दल मला तुम्ही कॉल करून विचारू शकता, व्हॉट्सअप करून विचारू शकता. तुमच्या प्रत्येक समस्येचं समाधान नक्कीच आमच्याच्याने होईल. आपली सेवा करायची एक वेळेस आम्हाला संधी द्या. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामला लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका. कॉमेंट पण करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.